अरे देवा देवा, अरे कुठून जाऊ आम्ही आता? सांगा ना तुम्ही. हा, इकून पाईप आणून राहिले, तिकून आणून राहिले. अरे थांबा ना तुम्ही.
साहेब, आम्ही काल थांबू, तुम्ही जा ना इकून.
हा, जातो ना मग. अरे रस्ता द्या तुम्ही आम्हाला. हा, हे टकल्या, साईडला हो ना. अरे मले म्हणते टकल्या. अबे टकल्या, कोणाला म्हणू राहिला तू? <laughs> बाय, अबे तुले म्हणून राहिलो ना मी. सरक ना बाजूली, ते पाईप गिप ते साईडला कर. कसं आम्हाला अर्जंट काम आहे. हा, तुझ्यासारखी कामं नाहीत ना आम्हाला. तुझ्यासारखे कामं नाहीत मग हात कोण तुम्ही? का कलेक्टर हा, हा का DSP हा, का IPS हा? सांगा ना मला, तुम्ही कोण आहात?
शर्मा, तू यांच्या नादी कशाला लागू राहिला? तुला कळत नाही का? अ बाबा, साईडला वर दादा, आम्हाला काम की माहित.
हो मॅडम, मग आम्ही का गोटे खेळू राहिलो का? आम्हाला पण काम आहे ना. हा, सरका तुम्ही बाजूला सरका.
उलटा चोर कोतवाल को काटे. अरे बाबा, आय काही समजते का नाही तुला, कोणाला बोलू राहिला ते? मी मॅडम आहे, गटावरी मॅडम आहे मी. हा, काही काही मॅनर्स गिनर्स आहे का तुला? हा, सो नॉनसेन्स, साईडला व्हा.
हो का, गटावली मॅडम आहे का तुम्ही? बरं, जा मग तुम्ही.
हो भाऊ, तेच म्हणत होते. सरका बाजूली.
झाबरू, साईडला रे, गटावली मॅडम आहे, सरक.
बरं झालं गटावली मॅडम आहे, नाही IPS नाही बापा. IPS असते तर काय केलं असतं काय माहित बापा. हो हो हो.
सरका सरका, साईडला व्हा.
हो शांताराम भाऊ, कशाला साईड झाले तुम्ही? अरे त्या बायले न त्या माणसाला मी दाखवत होतो, मले टकल्या म्हणे ते, मले झाबरूले म्हणे ते. अबा त्याला दाखवतो तुम्ही कसं काय असते ते.
बे झाबरे, ते गटावाले माणसं आहेत ना, त्यांच्या नांदी कुठं लागतं मग काय तर. एरिया आमचं आज कसं लफडं होते आज. कसं माझ्याजवळ काही गट भरायला पैसे नाहीत. म्या सांगितलं शांताबाईले, तू जाय बापा वावरात जाऊन बस. कसं ते गटावाले साहेब आले, ते त्यांचं पाहत बसील. कसं माझ्याजवळ पैसे नाहीत.
हो का, असं आहे काय ते? मग शांताबाई कुठे आहे? वावरात आहे का?
तरी काय तर, म्हणून मी काय जास्त बोललो नाही. म्या म्हटलं होल हो लावून दिलं म्या. मग काय तर, पैसे कोणाजवळ आहेत त्यांना द्यायले? 1100 द्या आणि 1200 द्या. मग काय तिकडे खायची सोय नाही का आणि ते देत बसा त्यांले. जाऊ द्या, पुढच्या वेळी देतात पैसे.
तर म्हटलं तुम्ही बोलू कोण राहिले, पण मी त्या टकल्याला मारतो गड्या. मले त्यानं टकल्या म्हटलं, त्याला मी मारतो आता. त्याला कसं सांगतो, त्याला कसं असते टकल्या ते.
जाऊ दे ना तिकडे, कायला टकल्या आणि भकल्या म्हटलं तर काय होते मग काय तर. टकलाच आहे तू, दुसरं काय आहे ते? आहे काय केस केस आहे का तुले? आहे तर का?
असं नाही ना शांताराम भाऊ, तुम्ही ना म्हटलं तर काही वाटत नाही मले, पण एखादा बाहेरचा माणूस आला आणि मला टकल्या म्हटलं तर आपली सनकत नाही का? मग आपला कसा असा रुबाब राहते ना आपला, थरारा राहते ना आपला थरारा. मग काय तर कोणी येईल कोणी म्हणेल, मग काय जमते काय? आधी काय भात काय काय? मी त्याला मारत होतो. मग साहेब असो का काही असो.
जाऊ दे तिकडे, अति का 2-3 मिनिटं घालायला पुरत नाही. कसं आपल्या वावरात जाऊन का नाही शांताबाईला सांगणार आहे की बुवा ते गटावाले साहेब आले आपल्या गावात नाही. हा, कसं सांगणं बरं आहे. चाल बरं, टाइमपास करू नको.
बर बर, चला.
बाबा लेकरं होती आहेत. अरे बाबा, तुमची आई कुठे आहे रे?
हा, गटावाली मॅडम आली वाटते. हा, बरोबर आहे. मा आई का? माई वावरात गेली.
बाबा, तू आईला माहित नाही का रे बाबा? आजचा वार शनिवार आहे ना, हा, पैसे जमा करायला लागते ना. हा, पैसे दिले का तुझ्याजवळ?
माझ्याजवळ कुठे पैसे आहेत? माई मला 10 रुपये देत नाही खर्चाले आणि ते एवढे मोठे देते का पैसे? माझ्याजवळ नाही पैसे दिले. एक काम करा, तुम्ही वावरात जा पहिले.
काय बाबा, काय लेकरात बाबा, वावरात जाय म्हणते. अरे बाबा, पैसे दिले शेल. ते बाबा कुठे आहेत?
काय बाबा का? बाबा मला माहित नाही कुठे आहेत ते. मॅडम, मी काय म्हणतो, याले काय माहित आहे? हा, एवढे टुचूक बुचूक आहेत ते, यांले काय समजते? मी काय म्हणतो, यांले काय विचारता तुम्ही? जा द्या तिकडे.
ए बाबा, लेकराला विचारायला लागते. लेकर कसे सांग तसं खरं खरं. मी काय म्हणते, हे रे मागचं ते सुमनचं पोरगं वाटते ना ते. ए बाबू, तू आई कुठे गेली रे? मॅडम, मला काय आईचं काही माहित नाही, पण मला एवढं समजलं, मला लागलं जोराची हागू. आता मला तुम्ही हागायला जाऊ द्या पहिले. अरे देवा, इला आता संडास लागली तुले? हो, जाय बाबा, जाय बरं तू. तेच म्हणतो मी, मग कसं सांगलं तर बरं बाबा. येतो मॅडम मी. तर मा घे रे बाबा, तू गाडी घे बरं, हे पोरगं ते हागाचं. जाय बाबा, जाय तू संडासला जाय. ना मॅडम, हो.
चालणार रे आता, चालणार, तुला जोरात आली वाटते ना?
ना हो, चाल चाल. मी काय म्हणते, साहेब आले का गावात नाही?
ए मग काय तर, आमच्या समोरच होते ना ते. सरका म्हणे, असं व्हा म्हणे, तसं व्हा म्हणे. कसं मी काय जास्त बोललो नाही, पण आबा आले ते बाबू.
हो का, ते एकटाच साहेब होते का ती मॅडम होती?
हा, ती मॅडम होती ना. मॅडम म्हणे बापा मले, सरका म्हणे बाजूली, साईडला व्हा म्हणे, काही समजत नाही का म्हणे. मी म्हटलं बापा रे, मॅडम तर लयच भारी आहे.
झाबरू, ती मॅडम लय भारी आहे. हू नाही तू नाही करत बाप्पा, लयच भारी आहे बोलायला ती.
हो का, एवढी भारी काय मॅडम?
मग काय ते बाप्पा, लय भारी मॅडम आहे ती. हा, बायाला तर बोलू देत नाही ती. हा, हू नाही करू देत, तू नाही करू देत. हा, ते दुसरा साहेब आहे का नाही, ते तरी कमी बोलते, पण ती मॅडम का नाही, हा, नाटक भवानीच आहे ती.
हो का, मग तुला काय वाटतं, येईल का आपल्या वावरात ते?
तेच ती मॅडम, मग काय घरचं आहे का? मला तर गॅरंटी आहे, ती मॅडम लय भारी आहे. मला का नाही ती पाहत पाहत येतेच. हा, शांताबाईचा वावर कुठे आहे, शांताबाई कुठे आहे, पैसे कधी देता? अबा, मी काय करते, त्या आम्ही दोघी जणी त्या खोपडीत लपते.
खोपडीत लपता का तुम्ही?
झाबरू, मग काय करतं? हा, ती मॅडम आले का नाही, त्यांना सांगून देजो. हा, ती वंदनाबाई आणि शांताबाई का नाही गौऱ्या पाहायला गेली म्हणा ती, हा, वावरा वावरा हिंडत हिंडत.
बरं, असं करता का? बरं, एक काम करा, तुम्ही दोघी जणी मस्त खोपडीत लपा. ती मॅडम आले का नाही, हा, मी बोलतो तिले.
कामिनाबाई, ओ कामिनाबाई. आली वाटते बाई. अरे बाबा, काय झालं बाबा आरडाले? काय झालं? हो, झाले का पैसे ते जमा? हा, ते गटावाले साहेब आले ना. अरे हो बाबा, आज शनिवार आहे ना. ओ, मी काय म्हणते, द्या बरं 1200 रुपये द्या बरं, ते गट भरा लागते.
पैसे कायचे? कोणते गट भरायचे? माझ्याजवळ पैसे नाही तर.
हो, मजाक नका करू ना, द्या ना पैसे, ते गटावाला साहेब आला ना.
बरं, ही इकून मारते, तिकून मारते. अव, तूच तर म्हणत जाय मले, मा भावाले पैसे द्या, मा भावाले पैसे द्या. दिले ना मग त्या भावाले पैसे. आता माझ्याजवळ काय आहे कुशा? माझ्याजवळ 1 रुपया नाही, तुला सांगतो मी खरं खरं.
बाई, मग तुमच्याजवळ पैसे नाहीत का?
नाही ना बाई, अव कुठं पैसे आहेत माझ्याजवळ? तूच तर म्हणत जाय मा भावाले पैसे द्या तुम्ही. देऊन टाकले पैसे दिले. मला क्वार्टर घ्यायला पैसे नव्हते तर काय आता बसलो मी घरी.
हो, कसं करता मग आता? गट्ट भरावं लागते ना आपल्याला.
जाऊ दे ना तिकडे, सांगून दे त्यांले, यंदा काही पैसे नाहीत तर म्हणा.
काय बाबा, पैसे नाहीत का तुमच्याजवळ? अरे बाबा, ते साहेब आला असता का नाही तर जमलं असतं. ते साहेब कसा जरासा मॅनेजमेंट करत होता. आता हे मॅडम आहे, मॅडम लय बोलते बरं.
बाई बाई बाई, मॅडम आली का? मग काय तर, ती आली ना मॅडम मांग बसून होबाशे महाराज. मग काय तर, तुम्ही चला बाबा. हा, ती मॅडम म्हणे जा म्हणे, कामिना बाईले आवाज द्या म्हणे. सांगा बरं आता किती घोळ झाला बाबा जीवाले. मी काय म्हणते, ती मॅडम आली, तुम्ही काही करा, ते 1200 रुपयाचा बजेट लावा.
एवढं भ्यायला लागते का त्या मॅडमले? कोणती मॅडम आहे ती? त्यांना सांगून दे, पैसे नाही तर म्हणा. ती का झाड आहे का?
नाही ना, देऊन टाका ना असेल तर पैसे. हा, कशाला तुम्ही हे करू राहिले?
नाही तर ना, तुला काय सांगू राहिलो मी, पैसे होते माझ्याजवळ, तुझ्या भावाला देऊन टाकले मी. आडा याच्यात काही गलती आहे का माई? सांगतो, काही आहे का गलती आहे का माई?
जाऊ दे बाबा, एवढा कला नका करू. राहू दे. हा, मॅडम आली का नाही, तुम्हीच बोलता मॅडमले.
बर, बोलतो मी त्या मॅडमले. हा, कोणती मॅडम आहे ती. काम तो बाई, मॅडमनं तुम्हाला विचारलं का नाही, घरी नाही म्हणा, गेली म्हणा ती बाई.
बर, मग तसंच करते मग मी. हो.
आली का नाही माझ्या घरी तर मी बोलतो त्या मॅडमले. हो, जा तुम्ही.
बाई बापा, एवढ्याच बाया आहेत का? बाकीच्या बाया कुठे गेल्या? माहित मॅडम, आम्हाला काही माहित नाही बाबा. हा, आम्ही फक्त सात जणी आहेत. सात जणीचे पैसे आले, बाकीचे तीन बायाचे पैसे आले नाहीत. मी काय म्हणते, तुम्ही नाव सांगा बरं, कोणत्या बाया आले ते. सांगा, नाव सांगा. थांबा थांबा मॅडम, हा थांबा, पाहू द्या मला. सखूबाई आली, मीराबाई आली, येनुबाई आली, बाबा. हा बा मॅडम, वंदनाबाई नाही आली, शांताबाई नाही आली आणि एक कामिनाबाई नाही आली. हा, तीन बाया नाही आल्या. हा, म्हणजे या तीन बायाने पैसे दिलेच नाही तर. थांबा, 1200, 1200, 1200, 3600 रुपये होऊ राहिले. हा, सांगा बरं आता हे 36 रुपये कोण देईल? आम्हाला काय माहित मॅडम. हा, आम्हाला सांगू नका ते बायाचं. आम्ही ना आमचे पैसे आणले, आमचे पैसे आम्ही जमा करतो. बाबा, काही आहे यांचं? अरे मग आम्ही ना पैसे द्या कधी 1200, 1200, 1200? हा, ते तुम्ही जमा करा. बाबा काय म्हणते मॅडम? मॅडम, आमच्यावर 10 रुपये शिल्लक नाही तर ना, आम्ही ना बरोबर 1200 रुपये आणले आणि 1200 रुपये जमा करते. मी कोणा काही बाईचे पैसे देत नाही. बस झालं आमचं आता, एवढीच आमची हद आहे.
कसे काय म्हणून राहिले तुम्ही? तुम्हीच तर म्हणत जा मांग, एखाद्या बाईनं पैसे नाही दिले तर आम्ही जमा करतो सगळे बाया मिळून. हा, आता द्या ना पैसे तुम्ही.
हो साहेब, आम्ही ना एकच बायचे म्हणले होते, आधी तीन तीन बाया गायब आहेत. आता आम्ही ना त्यांचे पैसे द्या का? ती बाई आम्हाला पैसे देते का वापस? आम्ही फक्त 1200 रुपये देते. अशी नाही ऐकत, त्यांना पण बोलून काही फायदा नाही. आता तीन बाया कोणत्या आहेत त्यांनाच बोलावं लागते. सांगा बरं, काय नाव काय? शांताबाई, एक वंदना, एक कामिना, हे तीन बाई आहेत का? मॅडम, ते तीन बाया नाही आल्या आणि त्यातली एक मॅडम आहे का नाही आपली कामिना बाई, ते घरीच आहेत. जा तुम्ही त्यांना बोला. हो का, कामिना मॅडम घरीच आहे का? तुम्ही गेलते का त्यांच्या घरी? काय तर मॅडम, मी गेलती त्या मॅडमच्या घरी आपल्या. हा, ती कामिना बाई म्हणे पैसे नाही तर म्हणे, आणि तिचा नवरा म्हणे पैसे नाही तर म्हणे, आणि ती मॅडम आली तर मी बोलतो म्हणे. जा तुम्ही बोला त्यांना. ठीक आहे, तुम्ही तोपर्यंत पैसे जमा करा. आम्ही बात आले, हा, त्यांना बोलून येते.
मॅडम, चालता का मग त्यांच्या घरी?
मग काय तर, त्यांना सांगून देऊ म्हणा, पैसे जमा गिमा करता का कसं काय म्हणा तुमचं? आज पैसे घ्यायच्या वेळेस बातच येता, हे देऊ का फॉर्म, ते देऊ का फॉर्म. हा, आता पैसे द्यायची वेळ आली, पैसे का देऊ नाही राहिले. चला त्यांना बोलू जरासं.
बरं मॅडम, ठीक आहे. चला, तुम्ही तोपर्यंत पैसे जमा करा, आम्ही बात आलो.
बरं ठीक आहे, हा, तोपर्यंत आम्ही पैसे जमा करतो.
सांगा बरं, कसं काय करायचं तुम्हाला? पैसे द्यायचे का नाही तुम्हाला?
अरे बापरे, आली वाटते मॅडम. हो, द्यायचे ना पैसे, पण कसं आता मॅडम, पैसे नाहीत ना.
काय मस्त आहे बाबा तुमचं. जेव्हा तुम्हाला पैसे घ्यायचे असेल, 40,000 घेऊ का 30,000 घेऊ, बातच पैसे उचलता आणि जेव्हा पैसे द्यायच्या वेळ आली, पैसे देत नाही, येत नाही. कधी द्या पैसे ते 1200 रुपये लवकर जमा करा.
मॅडम, बरोबर आहे तुमचं, पण आता पैसे नाहीत ना माझ्याजवळ. करा ना तुम्ही ऍडजस्टमेंट करा ना काही ना काही. कसं आता पैसे नाहीत माझ्याजवळ.
असे काहून बोलवले तुम्ही? पैसे नाही म्हणता, पैसे नाही म्हणता, मग आम्ही पैसे देऊ का आता? काय बाबा, म्हणजे इकडून मेलो आणि तिकडून मेलो आम्ही आता. सांगा बरं, काय करा बरं आम्ही आता?
का ना मग काय ना काही. आता पैसे का नाही बा, जवळ काहीच नाही. माझ्याजवळ पैसे होते तर हिच्या भावाला दिले मी पैसे आता. मले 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 विचारूच नका तुम्ही. <laughs> ते माझ्याजवळ पैसे नाहीत ना.
हो ना, तुम्हाला नाही विचारू मग कोणाला विचारू आम्ही? आता आम्ही काय करा? आम्ही काय भीक मागा का? बाई, 5 रुपये देव, 2 रुपये देव बाई. तुम्ही सांगा ना. ते बाया भरतात बरं पैसे, पण कसं ते तीन तीन बायाले उरायला ना ते. एखादी बाई काय वाटत नाही. ते सगळ्या बाया मिळून पैसे भरतात. यातल्या तीन तीन बाया गायब आहेत ना, तीन तीन, तीन कशाला म्हणतात?
हो का, तीन बाया गायब आहेत का?
मग काय तर, त्यातल्या दोन बाया नाही आणखी, ती वंदनाबाई आणि ती शांताबाई. ते गेल्या काय माहित कुठे गेला ते बापा युद्ध करायले. आता कसं करा बरं, सांगा बरं.
हो का, म्हणजे ते पण नाही नाही का? अरे बापा, जाऊ दे तिकडे नाही का. मी नका नाही जरासं का गलत केला मी. कुठं बाहेर गेलो असतो का हिंडा गिंडाले, काम जमत होतं नाही का? बरं बरं, मी पाहतो मग, मेळ लावतो मी 1200 रुपयाचा, करतो तेवढं.
करा लवकर ते पैसे जमा. हा, पटकन द्या आम्हाला. आम्ही आता त्या सुमन बाईच्या घरी आहे. आणता तुझे पैसे.
बरं, लावतो मी मेळ, हा बजेट लावतो मी 1200 रुपयाचा, आणतो मग त्या सुमन बाच्या घरी.
तेच म्हणते मी, लवकर आणा पैसे, हा, नाहीतर होसाल फरार. हा, तेच म्हणून राहिली मी तुम्हाला. मांग मांग द्या.
हो ना, मी मित्राला फोन लावतो, त्याच्याजवळ पाहतो असेल तर. व्हा तुम्ही पुढे व्हा, मी आलोच तुमच्या मागं.
बरं, ओके, हा, चालले मी. हा, ये जा बाबा. आली मी त्या कामिनीच्या बाईच्या घरून, तिचा नवरा येऊ राहिला आता पैसे घेऊन. आता मी काय म्हणते, तुम्ही त्या दोन बाईचे पैसे द्या. बाप्पा बाप्पा, आता या दोन बायाचे पैसे द्या लागते का? आता हे बाई आम्हाला पैसे देईल का नाही वापस? नाही मॅडम, आम्ही पैसे देत नाही या दोन बायाचे.
मा गोष्ट ऐका ना, तुम्ही देऊन टाका एवढे दोन बायाचे पैसे. आता कसं आम्ही त्यांच्या घरी गेलतो, त्यांच्या घरी कोणीच नाही, कुलूप लावेल आहे. आणि त्याचं बारकं पोरगं आहे, ते म्हणते मला संडास लागली, संडास लागली. आता आम्ही काय करा? झालं ते आता जाऊ द्या, या दोन बायाचे पैसे भरा तुम्ही. मग तुम्हाला सांगतो ना मी त्या बायाले, त्या बाईला आम्ही बोलतो बरोबर.
बरं ठीक आहे, या दोन बायाचे पैसे भरतो आम्ही मिळून. मग सांगा तुम्ही त्यांना. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, या दोन बायाचे पैसे तुम्ही भरा. हा, आणि ते कामिनीचे पैसे आता येऊ राहिले मग ना, तिचा नवरा येऊ राहिला पैसे घेऊन आता. हा, चला. बरं, ठीक आहे मॅडम, ते तर ते पैसे ठेवले आम्ही ना. तरी शांताबाई आणि ते वंदनाबाई काय माहित कुठे आहेत ते.